ना कर्नाला पेठ म्हणजे आपला परेल परेल पेन परेलच्या पुढं आहे. आणि आम्ही ॲक्च्युली त्यांच्या घरी गेलेलो.
अचानक भयानक एकदम. यांचं प्लॅनिंग चालू आहे की कोणतं बघायचं.
ॲक्च्युली टी शर्ट ह्या ब्लॉगमध्ये पुन्हा माझी बकबकच होणार का भेटणार नाही. ॲक्च्युली तो तिथं कर्नाला फोर्ट आहे, तिथं जायचं कर्नाला. आणि हे आलेत फोटोशूटला. असंच काय तुम्ही बाईक बाईकला किक मारून निघालो. हा
Oh, hi. Hello family members, and welcome back to my channel. It's me Agukat once again, and
तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, असलेच पाहिजे. तर मी आता नेहरूमध्ये आलोय मित्राकडे आणि आता आम्ही जातो कर्नाला अभयारण्य स्पोर्टला फोर्टला. तर आपल्यासोबत आपले तेजस नागतीबाई आहेत. तेजस भाई हेल्मेट घालून आहेत भाई. तर आता पुढे जाऊ, आपले दोन मित्र आहेत पुढे, बाईकवरती जात आहोत. भावाची बाईक आहे आणि तिथून दाखवतो तुम्हाला कसे आहे काय ते, मला पण माहीत नाही. भाऊ घेऊन जात आहे आपल्याला. भाऊ तुला माहिती आहे का काय आहे तिथे?
मला पण नाही माहिती, फर्स्ट टाइम चाललोय मी पण.
भाऊ पण फर्स्ट टाइम चाललंय. तर बघू पुढे कसे होते ते ब्लॉग, थोडा मोठा होईल छोटा होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला पुढे व्हिडिओ बघित राहा. तर आता आपले किशोर भाऊ आणि वैभव भाई भेटले आहेत. वैभव किशोर भाऊ चला, आता हे दोघं जण आहेत आणि आम्ही दोघं जण तिथून कर्नाला फोर्ट चला. वैभव भाई चला. तर आता आपण टी शर्ट चेंज केला हो. ॲक्च्युली काय झालं ना, कर्नाला पेठ म्हणजे आपला परेल परेल पेन परेलच्या पुढं आहे. आणि भाऊ बोलता फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर, दहा मिनिटाच्या अंतरावर, एवढा लेट एवढा लांब जायचं आपल्याला. म्हणून मला टी शर्ट आपण भावाला छापून दिला आपला टी शर्ट. ओके भिडू, जर तुम्हाला पण असे टी शर्ट पाहिजे असतील तर आपल्या भावाच्या कॉन्टॅक्ट साधा तेजस नागती, आपल्या इंस्टाग्रामवरती ओके भिडू म्हणून एक त्याचा पेज आहे, त्या पेजला फॉलो करा आणि टी शर्टची ऑर्डर पाहिजे तर टी शर्टची ऑर्डर पण तुम्ही द्या. आणि पुढे व्हिडिओ बघित राहा.
A few moments later.
आता आपण आतमध्ये एंट्री केली आहोत आणि कुठं आलं माहिती आहे तेजस, कुठं आले?
हा
कर्नाला अभयारण्यमध्ये आलो.
कर्नाला कर्नाला
आणि ते पण म्हणजे ॲक्च्युली अचानक भयानक प्लॅन झालेला आहे आमचे तेजस नागतीबाईंचा.
अचानक
अचानक भयानक एकदम. आम्ही ॲक्च्युली त्यांच्या घरी गेलेलो.
यांचं प्लॅनिंग चालू आहे की कोणतं बघायचं.
ॲक्च्युली टी शर्ट फिटिंग टी शर्टसाठी आम्ही गेलेलो. ॲक्च्युली टी शर्ट प्रिंटिंग केले ते आणण्यासाठी गेलेलो. पण तेजस भाऊ बोलले की जवळच आहे, चला आपण जाऊन येऊ. पण बघता होते एवढा लांब आलोय ना आता की बाबा आता खरं ते पूर्ण गावा साईडला आलो आपण असं वाटतं.
अर्धा गावी बसलो, जाऊया आता श्रीवर्धन जाऊया.
आता गावी आता श्रीवर्धन जायचं मन झालं आहे. बघू आता वरती इथं अभयारण्यमध्ये काय बघायला भेटतोय, कसं काय काय आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवतो मी व्हिडिओमध्ये.
अच्छा, इकडे पायवाट आहे.
असं वाटतं की चालून चाललोय.
ऍक्च्युली काय दाखवायचे मला पण माहित नाही. ऍक्च्युली जे आहे दिसतंय ते तुम्हाला दाखवतोय बस.
बघायला आलं ते आम्हाला बघायला भेटणार नाही आहे, कारण की टाइम ओव्हर झालेला आहे.
हा, जे आम्ही ऍक्च्युली गड बघायसाठी आलो ना, गड ते ऍक्च्युली गड बंद आहे. आणि आता मला सांग, किती वाजता सांगितलं आपल्या?
चार किती चार लास्ट. सात ते दोन गडामध्ये एंट्री.
सात ते दोन. आणि नाही सकाळी सात ते दोन वरती गडावरती एंट्री आहे. पण गड आता ते आम्हाला बोलले दोन वाजून गेले, बंद झालं आहे, तुम्ही असं फिरून येऊ शकता. त्यामुळे आम्ही आता फक्त फिरतो, बघतो काय भेटतंय, पक्षी बिक्षी दिसतात. जर तुम्हाला आत नाही आहे तसं किती साठ रुपये तिकीट, एक माणूस साठ रुपये तिकीट आहे. आणि गाडीचे पन्नास रुपये प्लस तुम्ही गाडी आली, रिक्षा आली, काही घेऊन आलं, पार्किंगसाठी पन्नास रुपये तुम्हाला द्यायला लागणार. हा टू व्हीलरचं पन्नास आहे. तेजस भाई आपलं सांगतायत.
हा इकडे ह्या जे गार्डन गार्डन पण छोट्या मुलांसाठी बघू शकता.
आणि तर जे दिसतंय ते तुम्हाला पण आम्ही दाखवणार. हा,
हे पायवाट आहे.
मी स्वतः विचार करतोय की तुम्हाला काय दाखवू आणि काय दाखवू, मलाच माहित नाही इकडचं काय. अचानक भयानक आलो आहोत. कोणत्या पक्षा
लाडू आहे.
टायटो मला दिसत नाही. हात काढ. हे तेजा मासं पकडते तुला.
कोंबडीसारखं लागतं याच्याबद्दल.
लांडोर आहे, लांडोर आहे मोड.
आपण काय
आणि इकडे आणखी कोणत्या आहेत? हे पोपट आहे, पोपट. मिरच्यान दिसत रे इथे, बघतोय कॅमेऱ्यात. आणखी कोण आहे? इथे कोणच नाही. ए इथे पोपट आहे. इथे कोण आहे? आहे का कोणी? ए आहे का कोणी? हे बघ इथे खूप पोपट आहेत. खरं आलो खरं, पण कुठं फिरायचं माहित नाही आम्हाला. त्याच्या कुठे फिरायचं आहे, फक्त पोपट बघितलं, आणखी काय माहित नाही.
पोपट बघितलं ना?
फर्स्ट टाइम आलात ना, कधी ते येऊ तेव्हा चांगले व्हिडिओ बनवू. बाकी
वे टू कर्नाला फोर्ट.
ऍक्च्युली आपण बघायला आलो ते बघायला भेटणार नाही, फोर्ट नाही.
हा ते फोर्ट म्हणजे सकाळी आपण प्लॅनिंग नाही ना ऍक्च्युली, अचानक भयानक प्लॅन करतो मग कसं होणार? काय नाही काय बाईक घेतली की मालिका निघालो बस. तसं काय प्लॅनिंग नव्हतं आमचं. बाकीचे माणसं प्लॅन करून येतात एक दिवस आधी ठरवतात पूर्ण.
वरती जाऊन देणार.
आहे का ते काय? हे बघ पाठी डोळा जातात, पाठी डोळा आहे.
जांभळे पण जाऊन
आतमध्ये आतून आतमध्ये काय काय आहे त्या ब्लॉग मध्ये पूर्ण माझी बकबकच होणार का भेटणार ना फक्त. त्याच्या काय आहे त्याच्या भाई काय आहे तिथे?
तिथे सामान आहे.
अरे वा, काय जेवण बनवत तिथं? हे पापड मागतायत.
तो बघ, ऍक्च्युली तो तिथं कर्नाला फोर्ट आहे, तिथं जायचं होतं आपल्याला.
काय बोलतो?
पण ना ऍक्च्युली ऍक्च्युली ना ऍक्च्युली होतं ते प्लॅनिंग नाही झालं.
पण तो कर्नाल फोर्ट रस्ता इकडे दाखवला.
तो बघ, तो आहे फोर्ट, मग तिकडून जायचं असं राऊंड मारून जायचं असेल.
एवढं लांब
तो फोर्ट आहे तो. आपण जेव्हा मुंबईवरनं, सॉरी, शिव गावावरनं मुंबईला येत असतो ना, तेव्हा तो फोर्ट दिसतो.
दिसतो ना गाडी.
त्याची माझी काय फोटो मागच्या शेताने काढलेत.
तो बरोबर आहे, एवढं लांब कसं जायचं म्हणजे?
काय माहित आता. तेजस, तो बघा तेजस. नाही तेजस <laughs> काय नाही बघायला कर्णाला. आणि हे आलेत फोटोशूटला. हे बघा, हे हा, अरे वा, अरे वा, हे बघ. हा, आणि ते दोघं जण बसले तिकडे मस्त.
अक्षर चांगला करतोय.
पण काला काला टी शर्ट घालून मस्त दिसतो मी हा. पण
कालाच ना म्हणून
बघू काय बघाय भेटतंय. मग पण सांगतो मग बघू बघू, पण काय बघायच भेटत नाही ते. फक्त फिरतो इकडून तिकडून इकडून इकडून. फक्त माकडा, फुल माकडा. ऍक्च्युली प्लॅन वगैरे काय नाही, तर खूप काय बघायला भेटलं असतं.
आणि अक्षर चांगलं तुटलेले आहे.
चला रे खाई, चला फिरून जमलेत
अयो, अक्षय तुटला. अरे खरं तुटला.
तुझ्या तर नाही नाही होणार बाई. तेजस भाई, आपली व्हिडिओ होणार.
थांब, थांब, थांब. आणि आमचा असा मोठा पचका झालेला आहे.
हा हा, या फोटो काढायचा.
अरे इथून मस्त फोटो मस्त आहेत उन्हामध्ये. फोटो पण घेत अक्षय. ओ मोय मोय.
नाही नाही, अरे मूड गेला रे त्याचे. अरे कसला फोटो, फोटो कसला पहिले त्याच्या आता कुठे नाही फिरायला आपल्या?
चल, चल, चल. मी आणतो, आणतो, आणतो.
कुठे फिरायला तू आपल्या?
वंडरफॉल, वंडरफॉल नाही, ज्वेल गार्डन, jewel of Mumbai, jewel of Navi Mumbai.
आता डोल गार्डन म्हणजे इथून आता परत, म्हणजे ऍक्च्युली आपण जिथं होतो तिथं परत जायचं.
हा, येस येस.
मग पहिले तर तिथे गेलं तर काय जायचं आपला?
ओपन नव्हतं तो, ओपन नव्हता.
एवढा लांब आणला नाही करणार
ओपन होण्याची वाट बघत.
भाई, तुला मी रायडिंग दाखवायची होती माहितीये का?
पुढे. इथं काय वाटतं तुला
गाडीवर एवढा आणला नाही का?
काय दाखवतो तुझ्या अंदाज रोड गावाला गेला असतं.
दाखव मुंबई गोवा हायवे कसा आहे तुला?
चला आता डबल कुठे आपण जातो परत?
हा, जातो कुठे परत? Back to Navi Mumbai,
Back to Mumbai. बस काय बघायचं नाही Actually.
Navi Mumbai.
कडावरती बंद होता एक बा, सकाळी सात ते नऊ दोन वाजेपर्यंत असतो किल्ला चढायला.
Next time किल्ला.
तेच कडा किल्ला तो बंद होता. मग परत आपण जात आहोत. तिथं थोडा वेळ बसलो, साठ रुपये दिले ना, ते वसूल केले होते बसून बसून. फोटो काढले आहोत, बाकी काय नाही. आता परत परतीचा प्रवास मुंबईला. परत तेच बाई तिकडे, तिथं बाई बाई कुठं बोलतात कुठे फिरणार आपल्या.
आपण चहा आणि बटर खाऊ.
चार बटर खाऊ, चिकन खाऊन आले वाटतं एकदम. चला व्हिडिओमध्ये काय नाही, टायटल काय द्यायचं व्हिडिओला? असंच काय तरी. बाईक त्या बाईकला किक मारली निघालो.
हा, तुझंच काहीतरी करा.
चला
Two thousand years later.
तर तुम्ही आता बघितले असणार आपल्या गाडीचा पेट्रोल संपला आहे एका गाडीचा, आणि त्यामुळे पेट्रोल पंप आले आणि आता खूप लेट होईल म्हणून ते तेजस भाई आपले बोलत होते, आश्वासन दिलं त्यांनी दुसरीकडे न्यायला आपल्याला, तिकडे आपल्याला घेऊन जाणार नाही. आणि हा ब्लॉग इथं संपित आहोत. तुम्हाला काय वाटलं असेल, मजा आली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी काय, चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण लवकरच. Tata, bye bye, take care, bye.